कोणकोणत्या महिलांना मिळणार चार हजार पाचशे रुपये आणि पंधराशे रुपये मिळणार का, या सगळ्यांच्या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर जाणून घेऊया. आणि सर्व महिलांना रिक्वेस्ट आहे, म्हणजे एक विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी मी माहिती ती देतोय ती स्पष्टपणे चांगल्या प्रकारे समजून घ्या. आता या लाडकी बहीणच्या योजनेमध्ये ज्या महिलांना आतापर्यंत पैसे मिळाले नाहीत किंवा ज्यांचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, म्हणजे पास झालेला आहे, त्या महिलांना महिलांना तीन हजार रुपये म्हणजे चार हजार पाचशे रुपये प्रति महिना, किती पंधराशे. आता दोन महिन्यांचे तीन हजार रुपये आणि तीन महिन्यांचे चार हजार पाचशे रुपये असे सोबत मिळणार आहे. म्हणजे जुलै, सप्टेंबर, ऑक्टोंबर असे तीन महिन्यांचे पकडून सोबत मिळणार आहे. आणि पुढचे महिना नोव्हेंबर महिना आणि त्या पुढील महिन्याचे जे आहे पैसे ते सुद्धा सोबत देणार आहे. पण ते कधी मिळणार याची खात्री पूर्णपणे नाही. एकोणतीस सप्टेंबर रोजी जे जे पैसे ज्या ज्या महिलांना मिळाले नव्हते त्यांना चार हजार पाचशे रुपये पाठवण्यात आले. त्या अगोदर सप्टेंबरच्या आधी जुलै जुलैच्या शेवटी शेवटी ज्या महिलांचा फॉर्म सबमिट झालेला होता, सगळं काही झालेलं होतं, पण तो सीडिंग झालेलं नव्हतं, त्यांना बरोबर त्यांना जुलैच्या शेवटी आणि सप्टेंबरच्या आधी पैसे मिळालेले आहेत. परंतु ज्यांचा झालेला नाही, ज्यांचा अजूनही काम लटकलेलं आहे, त्यांना चार हजार पाचशे रुपये मिळतील आणि ते केव्हा मिळतील ते आता ऑक्टोंबरच्या दहा तारखेला कळेल. तर पुढची माहिती मी तुमच्या तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देईल, सरकारकडून तारीख निघाल्यानंतर.